मी आपला एक सहकारी सेवक आणि परिमंडळ सचिव, All India B S N L D O T Pensioner Association Maharashtra आणि Convener, National Coordination Committee of Pensioner Association, N C C P A Maharashtra. आपल्याला कदाचित ही गोष्टी किंवा ही न्यूज माहिती नाही की गेल्या महिन्याचे म्हणजे पंचवीस आणि सत्तावीस मार्च रोजी लोकसभेमध्ये एक अ, वित्तमंत्रींनी विधेयक, pension विधेयक बिल, अमेंडमेंट बिल सादर केला आणि तो एकमताने मंजूरसुद्धा झाला. तो बिल म्हणजे ह्या पेन्शनरसाठी खूप मोठा घातक आहे. याची गंभीरता किंवा याची कल्पना आपल्याला माहिती नाही. आपल्याला माहिती आहे की आपण जे pension घेतो, रूल थर्टी सेवन ए खाली C C S pension rule nineteen seventy two अंतर्गत घेतो, ते ह्या केंद्र क- सरकारने या बिलद्वारे समाप्त केलेलं आहे. आजपर्यंत आपण असं समजत होतो की आपली pension सुरक्षित आहे, आपली pension कोणी बंद करू शकणार नाही आणि इवन सुप्रीम कोर्टाने देखील नाकारा कमिशनमध्ये ही जजमेंट दिली होती की हे pension आपण सर्व्हिस केल्यानंतर, पंचवीस तीस चाळीस वर्ष सर्व्हिस केल्यानंतर तो आपला अधिकार आहे. तो अधिकार यांनी हिसकून घेतलेला आहे. सरकारच्या बिलच्या नवीन नियमानुसार सरकार याच्यामध्ये कधीही फेरबदल करू शकते. हा पू संपूर्ण अधिकार सरकारने आपल्याकडे घेतलेला आहे. त्याच्या अगेन्स्टमध्ये आपण सुप्रीम कोर्टात अपीलसुद्धा करू शकत नाही. दुसरा, जुने पेन्शनर आणि नवीन पेन्शनर्समध्ये आता जे आठवा पे आयोगानुसार जे नवीन पेन्शनर्स आहे, म्हणजे एकतीस बारा दोन हजार पंचवीसच्या आधी जे रिटायर्ड झालेले आहे त्यांना एक कायदा असेल आणि एकतीस बारा दोन हजार पंचवीस नंतर रिटायर्ड झालेले पेन्शनर्सना आठवा पे आयोग लागू होईल, त्याच्या शिफारशी लागू होतील. पण ते त्याच्या आधी रिटायर झालेले, म्हणजे एकतीस बारा दोन हजार पंचवीसच्या आधी रिटायर झालेले पेन्शनर्सना आठवे पे पे डिव्हिजनचे कमिशनचे शिफारस लागू होणार नाही. आणि पेन्शनर्स pensionमध्ये यांनी भेदभाव, जुने आणि नवीन असा भेदभाव निर्माण केलेला आहे. त्याशिवाय pension रिव्हिजन आपल्याला याच्यापुढे मिळणार नाही. तिसरी गोष्ट, आपला जे दर तीन महिन्याला डी ए मिळतो, सहा महिन्याला डी ए मिळतो, याच्यापुढे डी एसुद्धा मिळण्याची शक्यता नाही. एकंदरीत सरकारचं ह्या बिलद्वारे सरकारने हे त्यांची नियत दाखवून दिलेली आहे की हा एक मोठा खर्च pensionचा सरकारवर एक बोजा आहे आणि त्याच्या जी डी पीचं तीन ते चार टक्के खर्च होतो, त्यांचं असं म्हणणं आहे. म्हणून सरकार ते टाळाटाळ करत आहे. त्यांना pension बंद करायचं आहे, त्या बोजा समाप्त करायचा आहे. पण हे करत असताना खासदारांना, आमदारांना मात्र त्यांची pension वाढवून दिलेली आहे, पण आपली pension revision अजून दिलेली नाही. त्यासाठी एकोणतीस मार्चला जेव्हा हे विधेयक पास झाला, एकोणतीस मार्चला ऑनलाईन फायनान्स मिनिस्टर आणि secretary D O P P N W बरोबर सुद्धा ऑनलाईन मिटिंग झाली. त्यांनी समाधानकारक उत्तर त्यांच्याकडनं जे मिळालं पाहिजे ते मिळालं नाही.
त्यांनी पाहिजे तसं उत्तर देऊ शकले नाही. त्यांची जे मंशा होती, जे नियत होती, आपल्याला त्याच्यामधून दिसून आली. त्यामुळे N C C P A म्हणजे National Coordination Committee of Pensioner Association, त्याच्यामध्ये केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे अनेक संघटना सामील आहे. त्याच्यामध्ये A I B D P A हा एक महत्त्वाचा संघटन आहे. आपण मागच्या वर्षीसुद्धा यांच्याद्वारे अनेक आंदोलनं केलेलं आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्रातील सर्व पेन्शनधारकांना, भलेही तो ए I B D पीचे असो आणि कुठल्या कुठल्याही संघटनेचा असो, त्यांनी उद्याचा जे तीन तारखेचा देशव्यापी जे निदर्शनाचा कार्यक्रम आहे या बिलच्या अगेन्स्टमध्ये की ह्या बिल रद्द करा, हा अन्यायकारक बिल रद्द करा, याच्या विरोधामध्ये आपल्याला सकाळी अकरा ते एक किंवा दुपारी असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी ऑफिस किंवा बी एस एन एल ऑफिस किंवा पोस्टल ऑफिससमोर निदर्शनं करायचं आहे आणि निवेदन सादर करायचं आहे. त्यासाठी सर्व पेन्शनधारकांना माझी विशेष विनंती की आपापले मतभेद बाजूला ठेवून आपण आपल्या हक्कासाठी, आपल्या हक्काची पेन्शनसाठी, ज्याच्यासाठी आम्ही कमी पगारामध्ये आयुष्यभर राबलो, कष्ट केलं आणि जे आजपर्यंत आम्ही म्हणत होतो, भलेही आमचे कुणाचेही आधार नसतील तर आमचा आमच्या हक्काची पेन्शनचा आम्हाला आधार आहे. आमच्या मुलं बाळं जरी आम्हाला बघत नसतील तर कमीत कमी मला दोन वेळ जेवणासाठी माझी pension पुरेशी आहे. असा जे पेन्शनचा एक मोठा आधार होता ते देखील सरकार बंद करायला निघालेली आहे. एक मोठा घात सरकारने या pension आणि विशेषतः सिनियर सिटीजनवर घातलेला आहे. काही लोकांची अशी गैरसमज आहे की एन सी सी पी एचा आपला काय संबंध आहे. लक्षात घ्या मित्रांनो, N C C A I P D P A किंवा S N P W A हे आणि A I R B S N L P W A किंवा जे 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 संघटना आहे ते सर्व ॲफिलेटेड आहे एन सी सी पी एमध्ये. आणि लक्षात घ्या, आम्हाला माहिती आहे आज काही लोक असे म्हणतात की एन सी सी पी एने आमच्या pension रिव्हिजनसाठी काय केलं. मित्रांनो, गेल्या वर्षी जे आपण जंतर मंतर आंदोलन केलं, त्या ज्या जंतर मंतरच्या एजेंडामध्ये सुद्धा आपल्या pension रिव्हिजनचा मुद्दा होता, B S N L M T N एलचा, ते विसरता कामा नाही. आणि आज pension revision pension revision करता हे बिल रद्द होणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, उद्या पेन्शनच रा राहणार नाही आहे, तुमची सुरक्षित राहणार नाही. उद्या तुमचा कॉन्सोलिडेटेड फंड त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. अशा एक मोठा घात आपल्याबरोबर होणार आहे, एक मोठा संकट आपल्यावर आलेलं आहे. अशा वेळेला आपण एकजूट झाले पाहिजे आणि संघर्ष केलं पाहिजे. या संघर्षामध्ये हा संघर्षाची पहिली पायरी आहे, वेळ कमी आहे म्हणून प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल फोन करणार नाही. हे मॅसेज तळागाळातल्या प्रत्येक माणसांपर्यंत पोचवा. ही आपली हक्काची लढाई आहे, आपली हक्काचा संघर्ष आहे. त्यासाठी मोठी लढाई आपल्याला लढायची आहे. आताच आपण मतभेद करून बाजूला राहिलो तर काय होणार नाही. आता काही लोक असे म्हणतात की काही संघटना, मोठी संघटना आपल्यामध्ये नाही.
त्यांना मला असं सांगायचं आहे, जे आपल्याबरोबर आले त्यांना आपल्याबरोबर घ्या, जे आले नाही त्यांच्यासाठी लोकांना दाखवून द्या, बघा हे मोठी संघटना जे आहेत हे आपले नाही, हे सरकारी संघटना आहे, सरकारसाठी काम करत आहे. हे खरोखरच जे पेन्शनसाठी काम करत असते तर आज आपल्या एन सी सी पी एमध्ये सामील झाल्याचं आपल्या खांद्याला खांदा लावून संघर्ष केलं असतं. ह्यांना पेन्शनधारकांचं हित बघायचं नाही, यांना स्वतःचं अस्तित्व आणि चापलुसी करायची आहे. अशी चापलुसी करणारे लोकांच्या मागे जाऊ नका. तुम्ही आमच्यासोबत या, आमच्याबरोबर या, संघर्ष करा, लढा आणि आपला हक्क मिळवून घ्या. जन धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पेन्शनर एकता जिंदाबाद. हम सब एक है. N C C P A जिंदाबाद, A I P D P A जिंदाबाद, पेन्शनर एकता जिंदाबाद.